Pune जिल्ह्यातील वाहतूक कोंडी आणि अनियंत्रित नागरीकरणाच्या समस्येला तोंड देण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली. आज पहाटे Chakan परिसरातील वाहतूक कोंडीच्या पाहणी दरम्यान त्यांनी Pune जिल्ह्यात तीन नव्या महानगरपालिका स्थापन करण्याची मोठी घोषणा केली. परिणामी या घोषणेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Pune जिल्ह्यातील राजकीय आणि प्रशासकीय वातावरणात आता खळबळ उडाली. Chakan, hinjawadi आणि manjri, फुरसुंगी, uruli devachi या भागात नव्या महानगरपालिका स्थापन होणार असून यामुळे स्थानिक प्रशासनाला अधिक निधी आणि अधिकार मिळणार आहेत. त्यामुळे ही घोषणा Pune जिल्ह्याच्या विकासासाठी मौलाचा दगड ठरू शकते. पण यासोबतच स्थानिक पातळीवर काही मतभेदही निर्माण होण्याची शक्यता आहे. या महत्त्वाच्या घडामोडीचा आढावा आपण घेऊच, त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज झालं असं, Pune जिल्ह्यात Chakan, hinjawadi आणि uruli devachi, फुरसुंगी, manjri अशा तीन महापालिका केल्या जाणार आहेत, अशी मोठी घोषणा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज पहाटे केली आहे. उपमुख्यमंत्री पवार आज सकाळी Chakan औद्योगिक क्षेत्राच्या दौऱ्यावर होते. त्यांनी Chakan औद्योगिक क्षेत्रातील नागरी समस्यांची पाहणी केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणालेत की Chakan मध्ये नगर परिषद असून या ठिकाणच्या विकासावर मर्यादा येत आहेत. याचबरोबर हिंजवडीतही औद्योगिक क्षेत्राच्या विकासाला बंधनं येत आहेत. यामुळे Chakan हिंजवडीला नवीन महापालिका केल्या जाणार आहेत. याचबरोबर uruli devachi, manjri, फुरसुंगीसाठी नवीन महापालिका केली जाईल. कोणाला आवडो न आवडो या महापालिका होणारच आहेत, असं ठणकावून अजित पवारांनी सांगितलंय. पुढे Ajit Pawar यांनी असंही सांगितलंय की महानगरपालिका स्थापन केल्याने स्थानिक प्रशासनाला अधिक निधी मिळेल. यामध्ये केंद्र सरकारचा निधी, जागतिक बँकेचे कर्ज आणि इतर आर्थिक स्रोतांचा समावेश असेल. यामुळे रस्त्यांचं रुंदीकरण, अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि इतर पायाभूत सुविधांचा विकास करणे शक्य होईल. त्यांनी ठाणे, मुंबई, मीरा भाईंदर, उल्हासनगर आणि वसई विरारच्या महानगरपालिकांचं उदाहरण दिलं, जिथे महानगरपालिका स्थापनेनंतर विकासाला वेग आला. त्यांनी विशेषतः Chakan साठी रस्त्यांचे रुंदीकरण आणि Pune नाशिक मार्गावर एलिव्हेटेड कॉरिडॉर बांधण्याचा प्रस्ताव मांडलाय. तसेच तळेगाव ते शिक्रापूर हा मार्ग सहा पदरी करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं देखील आश्वासन दिलंय. एवढाच नाही तर Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सहकार्याने या प्रस्तावाला मंजुरी मिळवण्याचं आश्वासन देखील दिलंय. यासाठी आवश्यक प्रशासकीय प्रक्रिया आणि लोकसंख्येच्या आधारे महानगरपालिकांचं नियोजन केलं जाईल. तसेच राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण आणि एलिव्हेटेड कॉरिडॉरसाठी निधी उपलब्ध करून देण्याचंही त्यांनी सांगितलंय.
तसं पाहायला गेलं तर hinjawadi I T park, Chakan औद्योगिक क्षेत्रातील नागरी समस्या वारंवार समोर येत आहेत. या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीरच होत चालली आहे. या समस्यांवरून राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली गेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांनी आज महत्त्वाची घोषणा केली आहे. शेवटी एक लक्षात घ्या, Pune जिल्ह्यातील तीन नव्या महानगरपालिकांच्या स्थापनेमुळे या भागातील वाहतूक, पायाभूत सुविधा आणि नागरी प्रशासनात सुधारणा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.